वडकी मैदानाचा पहिलाच गट सुटला आणि या पहिल्याच गटाचा मान कोणी मिळवला, कोण नक्की गटपात झालं वडकी हिंदकेसरी मैदानाच्या पहिल्या गटात? तर मित्रांनो, शनिशिंगापूर चित्र्या आणि दहीगावकरांचा पाखऱ्या बघताय. तुफान अशी जोड पळते, तुफान असं स्पीड लागलाय. खूप जणांनी तर्कवितर्क लावले होते की घरणिकीचा राजा आणि शनी शिंगापूर चित्र्या पाळणार, परंतु आजच्या मैदानात मित्रांनो ही एवन जोडी आपला पळताना दिसली. बघताय काय तो तुफान असं स्पीड लागलाय. खूप सुंदर अशी गाडी पळते दहीगावकरांच्या पाखऱ्याची आणि हजार फूट पडला आहे, त्याच्यामुळे मैदान बघायला मित्रांनो शंभर टक्के मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि बघताय तुफानाचा स्पीड लागला आहे शनिशिंगापूर चित्र्याला आणि त्याच्यासोबत आहे दहीगावकरांचा पाखऱ्या. एवन जोडी मित्रांनो पळते. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉप अपडेट नेहमी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो आणि तुमचं एंटरटेनमेंट करत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.